नमस्कार. वनरक्षक भरती संदर्भात प्रत्येक विभागानुसार जी कागदपत्र पडताळणी आहे आणि शारीरिक मोजमाप चाचणी तसेच धाव चाचणी आहे यांचे वेळापत्रक कोणत्याही क्षणी पोर्टलवर अपलोड होऊ शकेल. ज्यांना 54 पेक्षा अधिक गुण आहेत यांची हमखास निवड होणार आहे. तर याकरता जे आवश्यक कागदपत्रे आहेत तर याचा आपण यापूर्वीच व्हिडिओ पाहिला असेल. तर यामध्ये 3 महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती तुमच्याकडे असणे बंधनकारक आहेत, म्हणजेच गरजेचे आहेत. तर यामध्ये पहिलं पाहू शकता, तर यामध्ये पहिलं आहे धाव चाचणीबद्दल उमेदवाराने द्यावयाचे वचनपत्र. तर यामध्ये पुरुषांकरता 5 किलोमीटर 30 मिनिटांमध्ये धाव चाचणी असणार आहे, महिलांकरता 3 किलोमीटर 25 मिनिटांमध्ये पूर्ण करायचे आहे. तर यामध्ये पाहू शकता की उपरोक्त शारीरिक क्षमता धाव चाचणी दरम्यान माझी शारीरिक वा कोणत्याही प्रकारची हानी झाल्यास त्यास शासन जबाबदार राहणार नाही. तर अशा प्रकारचं वचनपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. तर ही प्रिंट काढायची आहे, यामध्ये ठिकाण, त्यानंतर दिनांक आणि तुमची सही अशा प्रकारचं हे वचनपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्यानंतर पुढचं महत्त्वाचं कागदपत्र आहे हे छोटे कुटुंबासाठी प्रतिज्ञापत्र. तर यामध्ये लक्षात घ्या, तर येथे तुम्हाला छोटे कुटुंब प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे. तर ज्यांचं लग्न झालेलं आहे तर अशांसाठी असणार आहे आणि त्याचबरोबर सर्वांसाठी कंपल्सरी लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र सादर करावे लागणार आहे. त्यानंतर तुमचं नाव लिहायचं आहे, संपूर्ण डिटेल भरून तिथे स्वाक्षरी करून अपत्यांची संख्या अशा प्रकारे माहिती लावावी लागणार. तर यानंतर तिसरं महत्त्वाचं सर्टिफिकेट आहे शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे फिटनेस सर्टिफिकेट आहे. तर हे तुम्हाला सादर करावे लागणार आहे. तर यामध्ये उमेदवाराचा क्रमांक, ID number, त्यानंतर अर्जाचे संपूर्ण नाव, तुम्हाला ते चौकटीमध्ये तुम्हाला फोटो चिकटवायचा आहे. त्यानंतर पदाचं नाव वनरक्षक आहे, तसेच येथे तुमचं नाव तुम्हाला ते संबंधित जे वैद्यकीय शासकीय दवाखाने असतील यांच्यामधलंच हे फिटनेस सर्टिफिकेट तुमचं जे असेल तरी ग्राह्य धरले जाणार आहे. प्रायव्हेट हॉस्पिटलमधलं शारीरिकदृष्ट्या सक्षम असल्यावरचे फिटनेस सर्टिफिकेट ग्राह्य धरले जाणार नाही. त्यामुळे तुमच्या जवळपास असणाऱ्या शासकीय रुग्णालयातून तुम्हाला हे सर्टिफिकेट सादर करता येईल. तर ते दिनांक आणि वैद्यकीय अधिकारी स्वाक्षरी व शिक्क्यासह तुम्हाला सादर करायचं आहे. तर अशा प्रकारे 3 महत्त्वाचे कागदपत्र तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. तर लक्षात घ्या, अजून यादी आलेली नाही आहे, त्यामुळे फिटनेस सर्टिफिकेट काढणे गरजेचं नाही. यादी आल्यानंतरच लवकरात लवकर तुम्हाला हे फिटनेस सर्टिफिकेट काढावं लागणार आहे. तर अशा प्रकारे सर्व जे फॉर्म आहेत ते आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम ग्रुपवरती देण्यात आले आहेत. तर हे फॉर्मची प्रिंट काढून ठेवायचे आहे, यादी येताच तुम्हाला यांचा उपयोग नक्की होईल. तर अशा प्रकारे सर्व अपडेट्स वेळोवेळी आपल्या चॅनलवर दिले जातील, त्यामुळे आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.